पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
देश के जिहादों को गोली मारो सालों को. जय श्रीराम, जय शिवराय. मी आता इथे चार शब्द बोलतो, आपण या गोष्टीसाठी का जमलो आहोत आणि का नाही. आज उरणमध्ये जे प्रकरण घडलं, आज आपल्या एका माऊलीवरती जो अत्याचार झाला, विकृत प्रकारचा अत्याचार झाला, त्या विरोधात मावळा प्रतिष्ठान माणगाव रायगडकडनं आज हा जाहीर निषेध करण्यात येत आहे आणि जाहीर मोर्चा माणगावमध्ये काढण्यात येत आहे. तरी माझ्या सगळे हिंदू बंधू आणि भगिनींना हेच विनंती आहे की सगळ्यांनी जागे व्हा आणि करा, कारण की काय माहिती आहे का, आम्ही करतो तर आम्हाला पाठिंबा द्या. काही दिवसांनी असं नको व्हायला की हा तो तिथं दरवाजा खटखटायला गेलेला आहे, हा आपला दरवाजा खटखटायला जाईल आणि त्याच्या विरोधात कोण उभा राहणार नाही. महाराष्ट्र सरकारजवळ फक्त आमची ही मागणी आहे की जी विकृत घटना घडलेली आहे, ती भगिनी आहे, ती कुठल्याही धर्माची असो आणि जो व्यक्ती असेल तो कुठल्याही धर्माचा असो, त्याच्यावर कठोरची कठोर कारवाई म्हणजे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आज ही घटना माणगाव तालुक्यापासून शंभर किलोमीटरच्या अंतरावरती झालेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येकजण झोपला असेल हिंदू, प्रत्येकाला इकडे जे ना आले ते काय रिकामे नाही आहे, प्रत्येकाला काम आहे, प्रत्येकाला परिवार आहे, पण हे हिंदुत्वासाठी आलेत आणि त्या भगिनीसाठी इथे जमा राहिलेत. माझी हीच कळकळ आहे की प्रत्येक हिंदू बांधव आणि बांध भगिनींना की प्रत्येकाने ही कळकळ बाळगा. आपल्याही घरामध्ये आई बहिणी असती, फक्त त्याच्यासाठी की जर आज त्या बाहेर पडल्या तर त्यांचं संरक्षण हे महाराष्ट्र सरकार करू शकत नाही का? आणि जर नाही करू शकत तर आम्हाला सांगा, आम्ही तत्पर आहोत करायला ही गोष्ट.